न्यू शिवाजीनगर कळवा या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आज या ठिकाणी मेडिकल कॅम्प या ठिकाणी घेण्यात येतोय आणि किती मोठ्या प्रमाणावरती गर्दी लोकांची या मेडिकल कॅम्पला आहे. तुम्ही या ठिकाणी बघताय की लोक उपचार घेण्यासाठी या मेडिकल कॅम्पला या ठिकाणी आलेले आहे आणि या परिसरामध्ये आम्ही सातत्याने नालेसफाईबद्दल आम्ही या ठिकाणी बोंब मारतोय की नालेसफाई योग्य पद्धतीने या ठिकाणी झालेली नाही आणि ज्या ठिकाणी हा मेडिकल कॅम्प चालू आहे तिकडनं फक्त
एक महीना हो गया, वीडियो कितना बना बना के डालो, छोड़ता ही नहीं है. एक महीना हो गया, कचरा का पूरा उठाता नहीं है.
महीना होने को आया, एक महीना होने को आया, अभी तक कचरा नहीं उठाया.
भी बोल रहे हैं.
यहाँ पे बहुत सारा कचरा है तो हमें बहुत तकलीफ होती है और हाँ, बहुत सारे कचरे हो चुके तो हमें जल्द से जल्दी उठाने की नाक को रुमाल लगता है और हमें बार बार तकलीफ होती है. मैं दो तीन बार बीमार पड़ चुका हूँ, इन्फेक्शन हो चुके हैं मेरे को. अभी जल्द से जल्द.
सफाई नाही तर हात सफाई होते, योग्य पद्धतीने कचरा या ठिकाणी काढला जात नाहीये. कळव्याच्या या ठिकाणी तुम्ही बघत असाल की कशा पद्धतीने हा नाला भरलेला आहे आणि महानगरपालिकेचे अधिकारी नुसते आश्वासनं देतात, पाहणी दौरे करतात. मग जर पाहणी दौरे करतात, लोकांना आश्वासनं देतात, तर मग नाले भरलेले काय हा सर्वात मोठा प्रश्न आहे आणि नागरिकांच्या आरोग्याचा.